कोणत्याही निवडणुकीत बूथ प्रमुख महत्त्वाची भूमिका बजावत असतो, त्यामुळेच बूथ प्रमुखाला निवडणुकीचा कणा म्हणतात. वन बूथ टेन युथ ही शिवसेनेची संकल्पना आहे. त्याच पार्श्वभूमीवर नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ सातपूर परिसरात असलेल्या एकशे चौवेचाळीस बूथ प्रमुखाचा मेळावा मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला.
बूथ प्रमुख अ, सर्वांची नियुक्ती झालेली आहे. त्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं, मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदान केंद्रामध्ये दिवसभर काम करायचं, त्यांना बूथवरती येणाऱ्या प्रत्येक वोटर्सला ओळखणारा मतदार बूथ प्रमुख असला पाहिजे आणि मतदारांनी पण त्यांना सहकार्य केलं पाहिजे आणि बूथ प्रमुखांनी पण मतदारांना सहकार्य केलं पाहिजे. अशा प्रकारची भावना त्यांच्यामध्ये रुजली पाहिजे. त्यासाठी प्रबोधनासाठी हे बूथ प्रमुखांचे मेळावे होत आहेत आणि त्या कशा पद्धतीने काम करायचं, अं, मतदान झाल्यानंतर क्लोजिंग रिपोर्ट झाल्याशिवाय, सतरा नंबरचा फॉर्म घेतल्याशिवाय अं, बूथ प्रमुखांनी ते मतदान केंद्र सोडू नये. प्रोसिडिंग ऑफिसरने मतदानाचा रिझल्ट क्लोज केल्याशिवाय ते मतदान केंद्र सोडू नये, अशा प्रकारच्या बूथ प्रमुखांना सूचना केल्या गेल्या आणि त्याचं मला असं वाटतं तंतोतंत पालन करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. मुंबईवरनं लोक आलेले आहेत, राणे साहेब आलेले आहेत, चव्हाण साहेब आलेले आहेत. त्यांच्याकडे प्रत्येक बूथ प्रमुखाला जाऊन ते घरोघरी जाऊन भेटतील, प्रबोधन करतील, काय ॲडिशनल माहिती असेल त्यांना देतील. निश्चितपणाने काम अं, शिस्तप्रिय शिवसेनेला अपेक्षित असलेलं काम या शहरामध्ये चालू आहे, जिल्ह्यामध्ये चालू आहे आणि ते निश्चितपणाने चांगला रिझल्ट राजाभाऊच्या उमेदवाराच्या माध्यमातून उमेदवाराच्या माध्यमातून हा निश्चितपणाने चार जूनला राजाभाऊ वाजे प्रचंड मतांनी विजयी होते.
गेल्या अडीच वर्षापासून सामान्य शिवसैनिक आणि निष्ठावान शिवसैनिक ज्या क्षणाची वाट बघत होता, म्हणजेच ज्या ज्या लोकांनी गद्दारी करून या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि शिवसेनेचे सर्व शिवसैनिक मतदारांचा विश्वासघात करून त्या ठिकाणी पक्षबदल केले, आम्ही फक्त निवडणुकीची वाट बघत होतो आणि आता निवडणुकीची तारीख पण डिक्लेअर झालेली, वीस मेला या ठिकाणी मतदान होणार आहे नाशिक लोकसभेचं. आणि त्या मतदानाच्या पार्श्वभूमीवरती आमच्या या पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्व बूथप्रमुख, सातपूर विभागातील बूथप्रमुख, प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक होती. या बैठकीचं नियोजन एवढंच, निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला काय काय उपाययोजना करायच्या आहे, काय केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे, हे मार्गदर्शन या ठिकाणी सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही दिलेलं आहे आणि कालपासून या बैठकांना सुरुवात झालेली आहे. आमचे उमेदवार राजाभाऊ वाजे प्रचार करताय. राजाभाऊ वाजे हे प्रत्येकाच्या मनामनात जाऊन बसलेले आहेत, त्यांनी मनात स्थान निर्माण केलेलं आहे. परंतु एवढं न थांबता निवडणुकीची जी प्रक्रिया ती पूर्ण केली पाहिजे आणि त्या निवडणुकीची प्रक्रिया पूर्ण करत असताना गेल्या अनेक वर्षाचे जे काही अनुभवी लोक आहेत त्या अनुभवी लोकांनी नवीन बूथप्रमुखांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे आणि हेच मार्गदर्शन, हीच शिस्त आणि शांतताप्रिय कसं काम करायचं, मतदारांपर्यंत कसं पोहोचायचं, हे या मार्ग बैठकीचं या ठिकाणी मूळ मार्गदर्शन या ठिकाणी होतं.
तुमची सगळी कार्यकारिणी ही फुलफिल असलीच पाहिजे. जर तुम्हाला तुम्हाला ही निवडणूक जिंकायची आहे, ही नाही कुठली, जर तुम्हाला निवडणूक जिंकायची असेल तर तुमच्याकडे कार्यकारिणी असली पाहिजे.
सैन्य जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्ही युद्ध जिंकू शकत नाही. त्याप्रमाणे तुमची प्रत्येक कार्यकारिणी अपडेट असली पाहिजे. हा साहेबांचा, उद्धव साहेबांचा मेसेज होता आम्हाला आणि त्यासाठी आम्हाला खास पाठवलंय. त्याचबरोबर जे बूथप्रमुख आहेत हे सगळे बूथप्रमुख प्रत्येक विभागवार त्या त्या ठिकाणी नेमले गेलेले आहेत की नाही हे बघण्यासाठीच एक चार महिन्यापासून मी इथे आलेलो आहे आणि तेव्हापासून मी चार महिन्यामध्ये या सहाही मतदारसंघामध्ये नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, मध्य, देवळाली, सिन्नर आणि इगतपुरी या सहाही मतदारसंघामध्ये फिरून मी त्याची चाचपणी केली. ज्या ठिकाणी काही मागे पुढे होते ते सगळे मी बनवून घेतले आणि आजच्या तारखेला सगळे बूथप्रमुख अपडेट झालेले आहेत. त्याचा खरंच एक आम्हाला समाधान आहे आणि त्या पद्धतीने सगळे बूथप्रमुख आमचे काम करतील. त्यांनी कसं काम करायचं, काय करायचं हे सगळं आम्ही त्यांना तंत्रशुद्ध सगळं आपण प्रशिक्षण देतोय. याच्या पुढच्या काळात राहिलेल्या पंधरा दिवसामध्ये मी आत्ताच आमच्या बडगुजर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे वेळ आले तर मी त्याच्या प्रत्येकाच्या घरी जाईन किंवा त्यांचा एक एक ग्रुप करून त्यांना मी मार्गदर्शन करेन कशा पद्धतीने काम करायचं. आपल्यासाठी ही महत्वाची निवडणूक किती महत्वाची आहे.
म्हणजे या मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर ज्यांना निष्ठेचं फळ म्हणून उद्धव साहेबांनी ज्यांच्यावर विश्वास ठेवला, त्यांनी त्यांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसला, अशा या सगळ्या गद्दारांना गाडण्यासाठी नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो. कालच नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर, त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही वेगवेगळ्या पाड्यांवर दौरा केला. लक्षामध्ये असं आलं एकंदरीत की पाड्या पाड्यावर राजाभाऊ वाजेंची एक फार मोठ्या प्रमाणामध्ये गर्जना झालेली आहे. गावागावात, तांड्यावर, प्रत्येक पाड्यावर राजाभाऊंचं मोठ्या प्रमाणामध्ये हे आदिवासी बांधवांकडनं स्वागत केलं गेलं. एकंदरीत या पाड्यावर जर राजाभाऊंचं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होत आहे तर नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये राजाभाऊंची किती मोठ्या प्रमाणामध्ये क्रेज असेल हे आपल्या सगळ्यांना या दृष्टीने दिसून येत आहे.
यावेळी व्यासपीठावर जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड, लोकसभा समन्वयक सुरेश राणे, माजी नगरसेवक डीजी सूर्यवंशी, मधुकर जाधव, संतोष गायकवाड, माजी नगरसेविका नैना गांगुर्डे, माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारे, देवा जाधव, सुभाष गायधनी, निलेश साळुंके, विलास आहेर, योगेश गांगुर्डे, समाधान देवरे, निवृत्ती इंगोले आदी मान्यवर उपस्थित होते. N C N news Nashik.